नमस्कार मित्रांनो, आज आपण आमचे चुलते प्रमोद शिवगोंडा लांडे यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. शहाऐंशी झिरो बत्तीसची लागवड आहे आणि या लागवड ही बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी केलेली आहे. या प्लॉटवर येण्याचं कारण म्हणजे शेतकरी बंधूंनो, या प्लॉटमध्ये तुम्हाला पुढं दिसेल पानं ऊसाची करपायला लागलेत आणि ते का आणि कशामुळं करपतात हे सांगण्यासाठी आजचा हा ब्लॉग करत आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला शंभर टक्के सगळ्या गोष्टी कळतील आणि त्याचं सोल्युशन बी मिळेल. शेतकरी बंधूंनो, आत्ता मी ज्या पद्धतीने सांगितलं की या प्लॉटला जो प्रॉब्लेम चालू झाला आहे, या अशा पद्धतीनं ऊसाची पानं वाळायला लागलेत, एकदम पिवळी पडतात आणि पिवळी पडून एका साईडनं ह्या पद्धतीनं वाळायला चालू होतात. आता तुम्ही तुमच्या समोर बघू शकताय हे कशामुळे होतंय आणि ही लक्षणं कशाची आहेत हे सांगण्या अगोदर या प्लॉटची एक पार्श्वभूमी सांगतो. गेले बारा वर्ष झालं हे प्लॉट वीटभट्टीला दिलेलं. ह्या दोन एकराच्या प्लॉटमध्ये वीटभट्टी भट्टी लावलेली नव्हती, हे फक्त थापण्यासाठी दिलं. तर हे क्षेत्र बारा वर्ष झालं रिकाम आहे. आणि दुसरं हे क्षेत्र म्हणजे ही जमीन जी आहे लाल तांबडी जमीन आहे, म्हणजे आमच्या इकडे याला मळीची जमीन म्हटली जाते, मळीची जमीन आहे. दुसरा विषय, हे मळीची जमीन असल्यामुळे ही हलकी माती मानली जाते. हलकी माती म्हणजे पाण्याला सारखी येणारी माती मानली जाते. पाण्याची पाळी ह्याची दर तीन दिवसाला किंवा चार दिवसाला उन्हाळ्यात फिरवलं तरी पण पाणी कमी पडत नाही आहे, म्हणजे पाणी जास्त होत नाही आहे, ओलाव जास्त टिकत नाही. तिसऱ्या दिवशी आपण चप्पल घालून फिरू शकतो. आणि या जमिनीमध्ये जी आत्ताची जी कंडिशन आहे की या प्लॉटला गेले आठ दिवस झालं, म्हणजे आठ आठ दिवसाच्या पाण्याच्या पाळ्या चालू आहेत, म्हणजे आठ आठ दिवसानंतर पाणी देत असते, तरी पण हा प्रॉब्लेम कंटिन्यू जाणवायला लागला आहे. तर शेतकरी बंधूंनो, जमिनीचं टेम्परेचर हाय, जे बारा वर्ष जमीन पडाक असल्यामुळं जमिनीचं टेम्परेचर हाय राहिलं, ते टेम्परेचर वाढल्यामुळं त्याच्यानंतर बारा वर्षानंतर आज जमीन पिकाखाली घेतली आणि पिकाखाली घेतल्यानंतर ते टेम्परेचर प्लस यावर्षी जे आपल्या एन्व्हायरमेंट कंडिशनमध्ये चाळीस बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान गेल्यामुळं ह्या ऊसाचे जे कंडिशन आहे ते टेम्परेचर वाढल्यामुळं ॲक्च्युली एन्व्हायरमेंट कंडिशनमधनं किंवा मातीमधनं जे मिळणारे एन्झाईम्स असतात किंवा जे आपले सप्लिमेंट असतात, सप्लिमेंट म्हणजे अन्नद्रव्ये जे असतात, त्या अन्नद्रव्ये व्यवस्थित न मिळाल्यामुळं, अनबॅलन्सिंग झाल्यामुळं किंवा व्यवस्थित न मिळाल्यामुळं हा झाडावर येणारा एक ट्रेस असतो आणि हा ट्रेस झाल्यामुळं एका बाजूचे रूट ब्लॉक होतात आणि एका बाजूचे रूट ब्लॉक झाल्यानंतर पानाचे डायरेक्ट कडा पिवळ्या पडायला चालू होतात, पिवळ्या पडून वाळायला चालू होतात आणि हे वाळल्यामुळं ॲटोमॅटिकली झाड रूट टोटली ब्लॉक होतात झाडाचे आणि झाड ब्लॉक झाल्यामुळं झाड ते वाळायला चालू होतो, तो ऊसाचा गड्डा वाळायला चालू जातो. याचा जो प्रॉब्लेम आहे हे असे बऱ्याच ठिकाणी म्हणजे बऱ्याच ठिकाणी दिसतात या पद्धतीनं. पण ह्या वर्षी मला आमच्या या गावामध्ये किंवा माझ्या निदर्शनास आलेला हा प्लॉट आहे की याच्यावर सोल्युशन काय. बंधूंनो, डिफिशियन्सी डिफिशियन्सी कव्हर करण्यासाठी आपल्याला काय लागतं किंवा मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे डिफिशियन्सी जो झालेला आहे तो डिफिशियन्सी एन्व्हायरमेंट कंडिशनमुळे जो झाला की पानाच्या कडा वाळायला लागलेत, पान वाळायला लागले आणि पानाचे निम्म्या अर्धी बाजू वाळते आणि बाकीचा हिरवा राहतो. त्या पद्धतीनं ऊसाचा गड्डा, ऊसाच्या मुळ्या ब्लॉक होतात आणि ऊसाच्या मुळ्या ब्लॉक झाल्यामुळं रूट पूर्णपणे चॉकअप होऊन तो गड्डा वाळायला चालू होतो. आणि हा गड्डा वाळल्यामुळं तिथला जो ऊसाचं टोटल जे गड्ड्यामध्ये असणारे फुटवे टोटली आपले ब मरून जातात. ते मरून जाऊ नये यासाठी क्लिअर करण्यासाठी ही डिफिशियन्सी एन्व्हायरमेंट कंडिशनमधली डिफिशियन्सी क्लिअर करण्यासाठी जास्तीत जास्त आपल्याला डिफिशियन्सी जाणवते फक्त मायक्रोन्यूट्रनची जास्तीत जास्त बरं का. मग आपल्याला डिफिशियन्सी जाणवते ही मायक्रोन्यूट्रनची आणि मायक्रोन्यूट्रनमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्यांच्यामध्ये आपण या याला डिफिशियन्सीला कव्हर करण्यासाठी आपण ही खतं टाकू शकतो. अमोनियम सल्फेट एक बॅग आणि त्यासोबत मायक्रोन्यूट्रन्स दहा किलो आणि त्याच्यासोबत ह्युमिक ॲसिड पाच किलो किंवा दहा किलो घेऊ शकता आपण आपल्या सिस्टीमनुसार आणि ते टाकून आपण डिफिशियन्सी क्लिअर करू शकतो. डिफिशियन्सी क्लिअर झाल्यानंतर आपलं जसं पहिल्यासारखं जे झाडाची ग्रोथ असते त्या पद्धतीने झाडाची ग्रोथ होते, पानाची रुंदी चांगल्या पद्धतीनं वाढते, काळोखी वाढते, ऊसाचा गड्डा हिरवागार राहतो आणि आपल्याला ऊस बघायला एक चांगल्या पद्धतीनं आणि व्यवस्थित वाटतो. हा व्हिडिओ आवडला असला लाईक करा, शेअर करा, कमेंट शंभर टक्के करा. जेवढे जास्त कमेंट येतील तेवढा जास्त मला आनंद होईल. अजून चांगले असे असे व्हिडिओ तुम्हाला देत जाईन मी. आणि आमचं चॅनल शंभर टक्के सबस्क्राईब करा. नमस्ते.